नमस्कार, स्वागत आहे तुमचं Neha's Marathiमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नव्वद रामबाण उपाय. एक, कोणताही पदार्थ जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, त्यामुळे सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. दोन, दररोज केस धुणे टाळावे, त्यामुळे केस गळतीची समस्या अजून वाढू शकते. तीन, पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात कानदुखीचा त्रास होत असेल तर कानामध्ये कापसाचा बोळा ठेवावा, कानदुखी कमी होते. चार, कारल्याचा किंवा कडू लिंबाच्या पानांचा रस आठवड्यातून एकदा पिल्याने रक्त शुद्ध राहते आणि त्वचा विकार तसेच पिंपल्स होत नाहीत. पाच, मुलांना दररोज एक किंवा दोन अक्रोड भिजवून खायला द्यावे, यामुळे मुलांची बुद्धी खूप तेज राहते. सहा, तुळशीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, म्हणून दररोज सकाळी उपाशी पोटी अर्धा ग्लास पाण्यात दोन ते तीन तुळशीची पाने तोडून टाकावीत आणि ती पाणी प्यावे, यामुळे आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. सात, ज्यांच्या शरीरात जास्त उष्णता असते किंवा पुन्हा पुन्हा पाण्याची तहान लागते त्यांनी रात्री दहा ते बारा काळ्या मनुका पाण्यात भिजवून सकाळी मनुका चावून खाव्यात, तसेच पाणी देखील प्यावे. यामुळे शरीरातील उष्णता कमी होऊन पाण्याची तहान जास्त लागत नाही. आठ, आठवड्यातून किमान एक ते दोन वेळा नारळ पाणी प्यावे, यामुळे आपले शरीर हायड्रेटेड राहते आणि शरीरातील अशक्तपणा देखील कमी होतो. नऊ, नेहमी आपल्या आहारामध्ये सीझनेबल फळांचा समावेश करावा. ज्या ऋतूमध्ये जी फळे मिळतात तीच फळे खावीत, नाहीतर हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यात येणारी फळे खाल्ली तर ती फळे जास्त केमिकलने पिकवलेली असते. असे फळ आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. दहा, दररोज रात्री झोपताना किंवा सकाळी थोड्याशा पाण्यात त्रिफळा चूर्ण मिक्स करून त्या पाण्याने डोळे धुतल्याने डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. अकरा, लहान मुलांना म्हशीच्या दुधाऐवजी गाईचे किंवा बकरीचे दूध प्यायला द्यावे, यामुळे मुलांची पचनशक्ती चांगली राहते आणि कफ देखील होत नाही. बारा, हळदमध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म असतात, म्हणून आपल्या स्वयंपाकामध्ये हळदीचा वापर थोडा जास्त करावा, यामुळे नैसर्गिकरित्या आपली इम्युनिटी स्ट्रॉंग राहते. तेरा, लहान मुलांची चांगली उंची वाढावी म्हणून त्यांना दररोज सायकलिंग, दोरी उड्या आणि जास्तीत जास्त मैदानी खेळ खेळू द्यावे, त्यामुळे मुलांची उंची पटकन वाढण्यास मदत होते. पंधरा, कधी कधी चुलीवरचे बनवलेले अन्न देखील खावे, ते अन्न जास्त पौष्टिक असते, तसेच त्यामुळे आपले आरोग्य देखील चांगले राहते. सोळा, अचानक ताप आल्यास थोड्याशा थंड पाण्यात दोन चमचे मीठ टाकून त्या मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या कपाळावर ठेवल्यास ताप कमी होतो.
सतरा. थंड पाणी पिल्यानंतर चहा पिऊ नये किंवा चहा पिल्यानंतर थंड पाणी पिऊ नये, यामुळे दातांच्या समस्या वाढू शकतात. अठरा. ज्यांना आपले वजन कमी करायचे असते त्यांनी गोड पदार्थांचा कमीत कमी सेवन करावे आणि आपल्या आहारात तिखट पदार्थ वाढवावेत, यामुळे शरीरातील चरबी कमी होते. तसेच भेळ, लाया असे हलके पदार्थ खावेत, यामुळे पोट भरते पण वजन वाढत नाही. एकोणावीस. दुधासोबत कोणतेही आंबट पदार्थ एकत्र करून खाऊ नये, जसे दुधाबरोबर लिंबाचे सेवन, मोसंबी असे आंबट पदार्थ एकत्र खाल्ल्याने त्वचा विकार होऊ शकतात. वीस. अचानक दातखीळ बसल्यास कांदा कापून त्याचा वास घ्यावा. एकवीस. सर्दी झाल्यास बेसन पिठाचा किंवा बाजरीच्या पिठाचा पातळ शिरा करून प्यावा, तसेच फुटाणे खावेत, यामुळे सर्दी कमी होते. बावीस. केळी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते, परंतु सकाळी उपाशी पोटी कधीही केळीचे सेवन करू नये. त्याऐवजी तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या वेळेस केळी खाऊ शकतात. रात्री देखील केळी खाणे टाळावे. तेवीस. नेहमी निरोगी आणि आजारांपासून दूर राहण्यासाठी आपल्या जेवणाच्या वेळा कधीही टाळू नये. वेळेवर नाश्ता, दुपारचे जेवण आणि रात्रीचे जेवण करावे. तसेच मध्ये मध्ये देखील भूक लागल्यास थोडे थोडे हलके स्नॅक्स खात राहावे, यामुळे आपण नेहमी ऊर्जावान राहतो. चोवीस. ज्यांना संधिवात किंवा सांधेदुखीचा त्रास असतो त्यांनी बटाट्याचे सेवन टाळावे. पंचवीस. आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा टेरेसवर जागा असेल तर काही भाज्या घरीच उगवाव्यात, म्हणजे बाहेरच्या भाज्यांमध्ये केमिकल फवारणी केलेली असते. घरी भाज्या उगवल्यामुळे आपण केमिकलयुक्त खाण्यापासून दूर राहू शकतो. सव्वीस. चहा कॉफीमध्ये जास्त प्रमाणात कॅफीन असते, म्हणून चहा कॉफीचे सेवन जास्त केल्यास कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात. सत्तावीस. डायरेक्ट अंगावर परफ्यूम मारल्याने परफ्यूम आपल्या स्किनद्वारे शरीरात जाते, म्हणून कपडे घालायच्या आधी त्यावर हलकंसं परफ्यूम स्प्रे करा. नंतर थोड्या वेळाने कपडे घालावेत, म्हणजे परफ्यूम कपड्यांवर वरचेवरच राहते. अठ्ठावीस. जर उचकी थांबत नसेल तर थोडे थोडे पाणी प्यावे किंवा थोडी साखर खावी, यामुळे उचकी लगेच थांबते आणि उचकी बंद होते. एकोणतीस. डोळ्यांखाली काळी वर्तुळे असतील तर थोड्या बेसन पिठात दूध आणि हळद मिक्स करून लावा. पंधरा ते वीस मिनिटांनी हळूवार धुवा. नियमित हा उपाय केल्याने डोळ्यांखालील काळी वर्तुळे लवकर कमी होतात.
तीस. ज्यांना वारंवार एलर्जीची सर्दी होते त्यांनी लस्सीचा वापर खाण्यामध्ये करू नये, तसेच थंड पदार्थ देखील कमी खावेत. एकतीस. दररोज सकाळी एक चमचाभर तेल कोमट करून पाच ते दहा मिनिटं तोंडात ठेवल्याने दातांचे आरोग्य चांगले राहते, तसेच दात मजबूत होतात. बत्तीस. जेवणानंतर कधीही चहा पिऊ नये, यामुळे अन्नाचे पचन होत नाही आणि पोट देखील बिघडते. तेहतीस. हातांची बोटं किंवा हातांची कोपरं जर काळपट झाली असतील तर त्यावर लिंबू घासावा. नियमित हा उपाय केल्यास हातांवरील काळपटपणा कमी होऊ लागतो. चौतीस. जास्त प्रमाणात गोड खाल्ल्याने दातांच्या तक्रारी वाढतात. पस्तीस. उन्हाळ्यात तळपायांची जळजळ होत असेल तर तळपायांना मेहंदीचा लेप लावावा, यामुळे पायांना थंडावा येऊन जळजळ कमी होते. छत्तीस. ज्यांना वारंवार सर्दी होते त्यांनी डोक्याला मेहंदी लावणे टाळावे, खास करून हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात मेहंदी लावू नये. सदोतीस. ज्यांना सतत बारीक ताप असतो त्यांनी शहाजिराचे सेवन जास्त करावे, ताप कमी होऊ लागतो. अडोतीस. कधी कधी वेळ मिळाला तर थोडा वेळ हिरव्या गवतावर चालावे, यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळे तेज होतात. एकोणचाळीस. बाजरीची भाकरी आणि दूध एकत्र करून खाल्ले तर शरीराला भरपूर ताकद मिळते, तसेच शरीर मजबूत होते. चाळीस. दररोज जेवणात सॅलड्स खाल्ल्याने वजन नियंत्रणात राहते, तसेच सॅलड खाल्ल्यामुळे शरीर निरोगी देखील राहते. पण सॅलड रात्री खाऊ नये, दुपारच्या जेवणात किंवा नाश्त्यामध्ये खाल्ले तरी चालते. एक्केचाळीस. ज्यांना लघवीचा त्रास असेल आणि लघवी अडकत अडकत होत असेल तर त्यांनी द्राक्षाचे सेवन जास्त करावे. द्राक्ष खाल्ल्यास लघवीची समस्या दूर होते. बेचाळीस. जास्त वेळ मोबाईल किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनसमोर बसल्याने डोकेदुखी आणि डोळ्यांची दृष्टी कमी होते, म्हणून मोबाईल किंवा लॅपटॉप पाहताना सतत न पाहता मध्ये मध्ये थोडा थोडा ब्रेक घ्यावा. त्रेचाळीस. जेव्हा अजिबात भूक लागत नसेल अशा वेळेस टोमॅटो सूप, दलिया, खिचडी किंवा व्हेजिटेबल सूप असे हलके पदार्थ खाल्ल्यास खुलून भूक लागते आणि अपचन देखील कमी होते. चौवेचाळीस. मखाना एक हेल्दी फूड आहे, म्हणून संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाणे आवर्जून खाल्ले पाहिजेत. पंचेचाळीस. लहान मुलांना टी व्ही किंवा मोबाईल लावून देऊ नये, त्यामुळे त्यांची कोवळी दृष्टी कमी होते, तसेच मुलांचे खाण्यापिण्यावरचे लक्ष देखील उडते. शेहेचाळीस. घामामुळे अंगाचा वास येत असेल तर अंघोळीच्या पाण्यात थोडेसे गुलाबजल किंवा लिंबाचे काही थेंब टाकावे, यामुळे घामाचा वास येत नाही. सत्तेचाळीस. नेहमी चपाती खाण्यापेक्षा कधी कधी बाजरी, नाचणी, ज्वारी यांची भाकरी देखील खाल्ली पाहिजे, यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. अठ्ठेचाळीस. जास्त प्रमाणात सोडा घालून फर्मंटेड फूड किंवा बेकरीचे पदार्थ खाल्ल्यामुळे हाडातील कॅल्शियम कमी होते आणि हाडे ठिसूळ होतात.
म्हणून अशा पदार्थांचे सेवन कमीत कमी करावे. एकोणपन्नास. दररोज व्यायामासाठी पुरेसा वेळ मिट मिळत नसेल तर किमान बारा सूर्यनमस्कार करावे. सूर्यनमस्कार हा सर्वांगाचा व्यायाम असतो आणि यामुळे आपले शरीर लवचिक राहते. पन्नास. श्वसनाचे आजार होऊ नयेत म्हणून दररोज सकाळी प्राणायाम करावे. यामुळे आपल्या शरीराला शुद्ध हवा मिळते आणि शरीरातील ऑक्सिजनची पातळी देखील वाढते. एकावन्न. पित्ताचा त्रास किंवा छातीत जळजळ होत असेल तर हिरवी मिरची, मसाले, तिखट यांचा वापर टाळावा. बावन्न. पायात काटा टोचला असेल तर काटा काढण्यासाठी थोडासा गूळ गरम करून काटा टोचल्याच्या जागेवर लावावा. यामुळे काटा लवकर निघतो. त्रेपन्न. टूथपेस्टमध्ये भरपूर प्रमाणात केमिकल्स असते आणि दररोज हे केमिकल्स थोड्या थोड्या प्रमाणात आपल्या पोटात जाते. म्हणून ब्रश करण्यासाठी आयुर्वेदिक पावडर वापरावी किंवा कडुलिंबाच्या काडीने दात घासावेत. चोपन्न. कोल्ड्रिंक्स पिण्याऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, नारळ पाणी, ताक अशी पेय प्यावीत. यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात पोषण मिळते. पंचावन्न. जास्त सर्दी कफ असल्यास दुधाचे सेवन करू नये, तसेच दुधाचे पदार्थ देखील खाऊ नयेत, त्यामुळे अजून कफ वाढतो. छप्पन्न. केळी खाल्ल्याने ज्यांना कॉन्स्टिपेशन होते त्यांनी केळीवर थोडेसे काळे मीठ लावून केळी खावी, कॉन्स्टिपेशन होत नाही. सत्तावन्न. सतत कोरडे अन्न खाल्ल्याने गॅसेस जास्त प्रमाणात होतात. अठ्ठावन्न. दररोज काकडीचे सेवन केल्यास शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते, तसेच पाण्याची पातळी वाढते. एकोणसाठ. सलाद नेहमी जेवणाच्या आधी खावे, त्यामुळे सलादचे पचन नीट होते. तसेच जेवणानंतर सलाद खाऊ नये, त्यामुळे गॅसेस होतात आणि पचायला देखील वेळ लागतो. साठ. ज्यांचे वजन कमी असते त्यांनी मोड आलेले कडधान्य कच्ची खाऊ नयेत, त्याऐवजी वाफवून किंवा शिजवून मसाले घालून खावे. एकसष्ट. दररोज थोडे गूळ शेंगदाणे खाल्ल्यास रक्त चांगले वाढते. गूळ शेंगदाणे खाल्ल्याने ॲनिमिया देखील दूर होतो. बासष्ट. म्हातारी माणसं आणि लहान मुलं यांनी दुपारी थोडा वेळ झोपल्याने त्यांना फायदा होतो, त्यांचे आरोग्य चांगले राहते. त्रेसष्ट. स्वयंपाकात बटाटा वापरताना साल काढू नये, सालीसकट बटाटा वापरावा, कारण सालीमध्ये खूप पोषक तत्व असतात. चौसष्ट. जास्त विचार केल्याने, टेन्शन घेतल्याने किंवा ताणतणावामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात आणि म्हातारपण देखील येते. पासष्ट. नेहमी बी पी लो होत असेल तर निंबू पाणी किंवा ओ आर एसचे पाणी प्यावे. सहासष्ट. ज्यांचा बी पी नेहमी जास्त असतो त्यांनी आपल्या आहारात मिठाचे सेवन कमी करावे. सदुसष्ट. मिल्कशेक पचायला जड असतो, त्यामुळे अपचन होऊ शकते, म्हणून मिल्कशेक जास्त प्रमाणात घेऊ नये, कधी कधी घेतला तर चालते. अडुसष्ट. मेथी दाण्यांचे सेवन केल्यामुळे गुडघेदुखीवर आराम मिळतो. एकोणसत्तर. जास्त खोकला येत असेल तर लसूण किंवा अद्रक आणि सेंधव मीठ एकत्र करून चावून खावे. यामुळे खोकला हळूहळू बरा होतो. सत्तर. दररोज एक चमचा जवस चावून खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. एकाहत्तर. खोकला असल्यास ड्रायफ्रूटचे सेवन करू नये, तसेच दह्याचे देखील सेवन टाळावे. बहात्तर. नियमितपणे ग्रीन टीचे सेवन केल्यास शरीरात जास्त कोरडेपणा वाढतो, म्हणून आठवड्यातून फक्त एक ते दोन वेळेसच ग्रीन टी प्यावी. त्र्याहत्तर. मातीच्या भांड्यात अन्न शिजवून खाल्ल्याने आपल्या शरीराला मिनरल्स मिळतात, म्हणून मातीच्या भांड्याचा वापर आपल्या स्वयंपाकघरामध्ये अवश्य करावा आणि कधीकधी अन्न शिजवून देखील खावे. चौऱ्याहत्तर. पोट किंवा कंबर दुखत असेल तर थोडेसे जाड मीठ म्हणजेच खडा मीठ गरम करून सुती कपड्यात बांधून शेकावे. कंबर पोटदुखीवर आराम मिळतो. पंच्याहत्तर. आंघोळ करताना तोंडात गरम पाणी धरून ठेवल्यास घशात साठलेला कफ कमी होतो. शहात्तर. अचानक अशक्तपणा आणि चक्कर येत असेल तर थोडा गोड पदार्थ खावा किंवा साखर खावी, शरीराला लगेच एनर्जी मिळते. सत्याहत्तर. लसूण निवडून जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवू नये, त्यामुळे लसणाचे औषधीय गुणधर्म कमी होतात. अठ्ठ्याहत्तर. हिवाळ्याच्या दिवसात कोमट पाण्याचे सेवन केल्यास सर्दी कफ कमी होतो. एकोणऐंशी. व्यसनांपासून दूर राहावे. व्यसनांमुळे आपले आरोग्य लवकर खराब होते, तसेच फुफ्फुसाचे अनेक गंभीर आजार होऊ शकतात, म्हणून शक्यतो व्यसनांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करावा. ऐंशी. बाजारात मिळणारे केमिकलयुक्त आणि सुगंधित तेल आपल्या केसांच्या आरोग्यासाठी चांगले नसते. यामुळे केस लवकर पांढरे आणि कमकुवत होऊ शकतात. म्हणून घरी बनवलेले खोबरेल तेल, नीम तेल, आवळा तेल किंवा भृंगराज तेल या तेलांचा वापर केसांसाठी करावा. एक्क्याऐंशी. ओले केस कधीही विंचरू नये, यामुळे केस जास्त तुटतात आणि केस गळती होते. ब्याऐंशी. कंडिशनरमुळे केस चमकदार दिसतात, परंतु बाजारातले केमिकलयुक्त कंडिशनर मुळे केसांना हानी होऊ शकते. म्हणून थोडेसे दही केसांना लावून अर्ध्या तासाने केस धुतल्यास केस कंडिशनर लावल्यासारखे चमकतात. त्र्याऐंशी. तापामध्ये भरपूर पाणी पिल्यास ताप कमी होतो, तसेच संत्र्याचा रस देखील पिल्याने तापामध्ये फायदा होतो. चौऱ्याऐंशी. लघवीला जळजळ होत असेल तर हे युनि युरिनरी इन्फेक्शनचे लक्षण असू शकते. यामध्ये पाणी जास्त प्यावे, तरी फरक जाणवत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. पंच्याऐंशी. हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात प्रवास करत असाल तर स्कार्फने तोंड, नाक आणि कान पूर्ण पॅक बांधा, नाहीतर लवकर सर्दी होऊन व्हायरल इन्फेक्शन होऊ शकते. शहाऐंशी.
मानसिक ताणतणाव किंवा डिप्रेशन पासून दूर राहण्यासाठी नियमितपणे पंधरा ते वीस मिनिटे तरी ध्यान करावे. सत्याऐंशी. भात थंड असल्यामुळे रात्रीच्या वेळेस भात खाऊ नये. खायचा असल्यास भात बनवताना त्यामध्ये थोडेसे लवंग, दालचिनी, विलायची आणि जिरे घालून भात बनवा आणि तो भात खावा. अठ्ठ्याऐंशी. आठवड्यातून एकदा पेठाचा रसाचे सेवन केल्याने शरीरातील घाण बाहेर निघण्यास मदत होते आणि शरीर साफ राहते. एकोणनव्वद. प्रेग्नन्सीमध्ये शेवटच्या महिन्यात कोमट दुधात एक चमचा तूप प्यायल्याने नॉर्मल प्रसूती होण्यास मदत होते. नव्वद. नेहमी आळस येत असेल तर शारीरिक ॲक्टिव्हिटी वाढवावी. दिवसभर बसून किंवा झोपून राहण्यापेक्षा थोडी श्रमाची कामे केल्यास आपल्या शरीरातील आळस दूर होतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Neha's marathi या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.